कोपरगावची माती ही श्रम संस्कार आहे या मातीवर जन्माला आलेला प्रत्येक माणूस आपल्या गावासाठी आपल्या लोकांसाठी काहीतरी करण्याचं स्वप्न पाहतो पण हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जिद्द दृष्टिकोन आणि कर्तृत्वाची गरज असते आज कोपरगावात जिथे नवे रस्ते तयार होत आहेत गावागावात पाणी पोहचतंय शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाची साथ मिळते तेथे प्रत्येक पाऊल खुणे एक नाव ठळकपणे दिसत आशुतोष काळे त्यांचं राजकारण केवळ सत्ता मिळवण्यापुरतं नाही तर लोकांचं मन जिंकण्याचं आहे शेतकऱ्यांच्या डोळ्यातील समाधान विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचं हसू आणि महिलांच्या आत्मनिर्भरतेची ताकद हेच त्यांच्यासाठी खरी कमाई आहे विकासासाठी त्यांनी केवळ योजना राबवल्या नाहीत तर प्रत्येक कामाला हृदय जोडून दिलं रस्त्यांचा विस्तार जलसंधारण प्रकल्प आरोग्य सुविधा शिक्षणासाठी नवे उपक्रम या सगळ्यात त्यांचा दूरदृष्टीचा ठसा उमटलेला आहे आज कोपरगावातला प्रत्येक नागरिक अभिमानानं म्हणतो हा विकासाचा नवा पर्व आहे आणि या पर्वाचे शिल्पकार म्हणजे आपले दादा आमदार आशुतोष दादा काळेसाहेब होय युवकांचे आशास्थान बुलंद विचारांचं विचारांच युवा नेतृत्व कोपरगाव विधानसभा मतदार संघाचे कार्यक्षम आमदार माननीय श्री दादा काळे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक माननीय श्री सागर रमेश लकारे माजी शहर अध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस कोपरगाव